श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुमचा प्रतिसाद पाहून मला पण नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप आनंद वाटतो आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपले स्वामी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 32वा घेणार आहोत. तपस श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. तपस्व्याने विधवेचे आदर्श आचरण कसे असावे ते सर्व दत्त ब्राह्मणाच्या पत्नीला सांगितले व सती जावे की व्रतस्थ राहून विधव्यातील जीवन कसे कंठावे हे तिने स्वतःला ठरवावे असे त्याने सांगितले. सती जाण्यास जे पुण्य आहे तेच व्रतस्थ राहून विधवा राहण्यात सुद्धा आहे असे त्यांनी सांगितले. त्यावेळी त्या स्त्रीने त्याला नमस्कार केला व कारुण्यपूर्वक शब्दांनी म्हणाली, हे श्रेष्ठ योगीन, तुम्ही माझे मार्गदर्शक सहाय्यकर्ते आहात. तुम्ही दोन्ही विचार सांगितले, त्यातील विधवादशा आचरण्यात अत्यंत कठीण आहे. मला ते झेपणार नाही, सहन होणार नाही. पण मी काय करणार आहे स्वामी? मी मनाचा निर्धार करून पतीसह गमन करीन असे म्हणून तिने त्यांच्यावर पायावर मस्तक ठेवले, त्यांचे पाय धरले. त्या करुणेच्या व कृपेच्या सागररूपी योगेश्वराने तिला उठविले व तिला अभय दिले. अभय देऊन श्री गुरु तिला म्हणाले, तू तुझ्या पतीला घेऊन संगमावर जा, तिथे श्री गुरुची भेट होईल. एक गुरु वाचून काळाला कोणी जिंकू शकणार नाही. ज्याच्या मनात भाव असेल त्याला याची प्रचिती येते. तेव्हा तू श्री गुरुचे दर्शन घे आणि मग तिथून परत जा व पतीसंगे सहगमन कर असे म्हणून त्याने त्यावेळी तिच्या कपाळाला भस्म लावले व तिला 4 रुद्राक्षे दिली आणि तिला म्हणाले, 2 रुद्राक्ष तुझ्या गळ्यात धारण कर आणि नंतर 2 रुद्राक्ष तुझ्या पतीच्या कानांना बांध. तुम्ही दर्शनाला जाल तेव्हा तिथे ब्राह्मण रुद्रसूक्त म्हणत असतील. त्यावेळी श्रीगुरूचे पाय धुतले जातील, तेच तीर्थ तू घे व स्वतःच्या शरीरावर शिंपड. तसेच ते इथे आणून प्रेतावरही प्रोक्षण कर, मग सहज गमन कर. नदीतीरीने तिने अग्निकुंड तयार केले. त्यात गोवऱ्या लाकडे टाकली. अग्निकुंडाजवळ तिने प्रेत ठेवले व सुवासिनींना बोलवून तिने वाणे दिली. ब्राह्मणांना विचारून ती स्त्री संगमावर नारायणरूपी श्री नरसिंह सरस्वती होते तिथे गेली. स्वामींची मनोकामना प्रार्थना करीत ती स्वामीच्या दर्शनाला निघाली. समोरच्या संगमापाशी एक मोठा पिंपळाचा वृक्ष होता. तिथे तिला स्वामी बसलेले दिसले. ती दूर उभी राहिली व तिथूनच तिने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्री गुरूंनी आशीर्वाद दिला, तुझे सौभाग्य अटळ राहो. त्यांनी असे म्हटले तेव्हा तिने आणखीन एकदा नमस्कार केला. तेव्हा ती स्वामीला पुन्हा म्हणाली, अष्टपुत्र भव. स्वामींचे हे आशीर्वाद ऐकून सर्व लोक हसू लागली. त्यांनी श्रीगुरूंना सविस्तर स्पष्टीकरण दिले.
ब्राह्मण स्वामींना म्हणाले, हिचा पती मरण पावला आहे. ती सुवासिनी कशी राहील? ही स्त्री सती जाण्यासाठी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं आली आहे. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून श्रीगुरू म्हणाले, हिचे सौभाग्य अढळ आहे. मग हिला मरण कसे येईल? ते प्रेत आमच्याजवळ आणा. त्याचा प्राण कसा गेला ते तर पाहूया. श्रीगुरू ब्राह्मणांना म्हणाले, आमचे वचन असे आहे की हिचे सौभाग्य स्थिर आहे. तुम्ही मुळीच काळजी करू नका. हे वचन आता शंकरच खरे करतील. प्रेतसंस्कार करू नका. ते माझ्याजवळ आणा. एवढा प्रकार होत होता तोच चार ब्राह्मण तिथे आले. त्यांनी रुद्रसूक्त म्हणून गुरुचरणावर अभिषेक केला व षोडशोपचारे गुरुची पूजा केली. एवढे होत आहे तो तेथे लोक प्रेत घेऊन आले. त्यांनी श्रीगुरूसमोर प्रेत ठेवले. त्यांनी दोर सोडण्याच्या श्रीगुरूंना सांगितले. आपल्या चरणाचे तीर्थ त्यांनी श्रीगुरूजवळ दिले आणि म्हटले, हे तीर्थ प्रेताजवळ शिंपडा. त्याने प्रेताला पूर्णपणे स्नान घाला. स्नान घातल्यावर श्रीगुरू अमृतमय दृष्टीने प्रेताकडे पाहिले. त्याचबरोबर प्रेत सचेतन झाले. तिचा पती तत्क्षणी उठला व आळोखे पिळोखे देऊ लागला. आपण कोठे आहोत याचे त्याला आकलन होईना. तेव्हा त्या स्त्रीने सर्व प्रसंग तिच्या पतीला सविस्तरपणे सांगितला. मग ती दोघे हात जोडून स्वामींच्या समोर उभी राहिली. त्यांनी श्रीगुरूची नाना प्रकारे स्तुती केली. तेव्हा श्रीगुरूंनी सर्व प्रसन्नपणे आश्वासन दिले, तुम्हाला 8 पुत्र होतील. तुम्ही खूप श्रीमंत व्हाल. तुम्ही दोषमुक्त झाला आहात. हा देह जेव्हा अंत पावेल तेव्हाच तुम्हाला मुक्ती मिळेल. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 32वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.